माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गुरुजागर गजानन बाबाचे गाणे. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी, शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी, फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी, फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. पहिल्या यौवनी जन्म घेतला माशाच्या पोटी, पहिल्या यौवनी जन्म घेतला माशाच्या पोटी. कोळी याने घात केला अखेर शेवटी, कोळी याने घात केला अखेर शेवटी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी, शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. फिरोणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी, फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. दुसऱ्या यौवनी जन्म घेतला हरणाच्या पोटी, दुसऱ्या जन्मनी जन्म घेतला हरणाच्या पोटी. पारध्याने फासा टाकला अखेर शेवटी, पारध्याने फासा टाकला अखेर शेवटी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी, शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी, फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. तिसऱ्या यौवनी जन्म घेतला गाईच्या पोटी, तिसऱ्या यौवनी जन्म घेतला काशीच्या पोटी. कसायाने घात केला अखेर शेवटी, कसायाने घात केला अखेर शेवटी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी, शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी, फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. चौथ्या यौवनी जन्म घेतला दगडाच्या पोटी, चौथ्या यौवनी जन्म घेतला दगडाच्या पोटी. वडऱ्याने घात केला अखेर शेवटी, वडऱ्याने घात केला अखेर शेवटी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या यवनी, शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी, फिरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. पाचव्या यौवनी जन्म घेतला मातेच्या पोटी, पाचव्या यौवनी जन्म घेतला मातेच्या पोटी. पांडुरंगाला शरण आले अखेर शेवटी, पांडुरंगाला शरण आले अखेर शेवटी. पांडुरंगाला शरण आले अखेर शेवटी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या योनी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. फेरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. फेरुणी साऱ्या यौवनी सुख नाही कोणत्या ठिकाणी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. शिष्य बोले पांडुरंगाला थारा द्या चरणी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.